नमस्कार. आज आपण एका अशा विशेष पुस्तकाविषयी बोलणार आहोत जे कदाचित आपलं आयुष्य बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. हे पुस्तक आहे शब्दतरंग आणि याचे लेखक आहेत अतिरिक्त जिल्हाधिकारी राजीव नंदकर. त्यांनी आपल्या प्रशासकीय कामाचा अनुभव आणि स्वतःच्या जीवनातील विचार मंथनातून तब्बल 301 कोट्सचा एक अप्रतिम संग्रह तयार केला आहे. आणि हे कोट्स खरं तर आपल्याला जीवनाकडे अधिक वस्तुनिष्ठ आणि व्यापक नजरेने बघायला शिकवतात.
चला तर याची सुरुवातच करूया लेखक राजीव नंदकर यांनी विचारलेल्या एका थेट आणि पॉवरफुल प्रश्नाने. विचार करा, आपलं आयुष्य जे एखाद्या गंजलेल्या लोखंडासारखं झालंय, त्याचं जर सोनं करायचं असेल तर नेमकं काय करावं लागेल बरं?
आणि याचं उत्तर ना स्वतः राजीव नंदकर एका खूप सुंदर रूपकातून देतात. ते म्हणतात की आपल्या आयुष्याला समृद्ध करण्यासाठी योग्य आणि परिसरूपी माणसांची संगत मिळवणं गरजेचं आहे. हीच त्यांच्या संपूर्ण विचारधारेची मूळ संकल्पना आहे.
तर मग हे शब्दतरंग पुस्तक नक्की आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे राजीव नंदकर यांच्या सखोल चिंतनातून जन्माला आलेले 301 विचार आहेत. आणि हो, हे फक्त कोट्स नाहीयेत, तर हे एक प्रकारे लाईफ मॅनेजमेंटसाठी, म्हणजे आपलं आयुष्य अधिक नियोजनपूर्वक आणि एका उद्देशाने कसं जगावं यासाठीचं एक प्रॅक्टिकल गाईडच आहे.
आज आपण या पुस्तकातल्या चार महत्त्वाच्या भागांवर नजर टाकणार आहोत. पहिलं म्हणजे स्वतःला समजून घेण्याची कला, मग नातेसंबंधांची शक्ती, त्यानंतर संकटांवर मात कशी करायची आणि सगळ्यात शेवटी आनंदाचा खरा स्रोत कोणता आहे हे पाहणार आहोत. ठीक आहे, मग चला सुरुवात करूया पहिल्या भागापासून, स्वतःला समजून घेण्याची कला.
राजीव नंदकर इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगतात. ते म्हणतात, सतत व्यक्त होण्याची काही गरज नसते. कधीकधी शांत राहण्यात एक प्रचंड शक्ती असते, कारण तुमची कृती तुमच्या शब्दांपेक्षा जास्त काहीतरी सांगून जाते, नाही का?
आणि हा मुद्दा तर खूपच महत्वाचा आहे. ते म्हणतात की आपली प्रगती जगाच्या मतावर नाही, तर आपल्या स्वतःबद्दलच्या मतावर अवलंबून असते. खरं तर स्वतःचं मूल्यांकन करणं हेच नियोजनपूर्वक आणि हेतुपुरस्सर जगण्याचं पहिलं पाऊल आहे.
चला आता वळूया आपल्या दुसऱ्या भागाकडे, नातेसंबंधांची शक्ती. बघूया आपण इतरांशी कसे जोडले जातो आणि एकमेकांवर कसे अवलंबून असतो.
नात्यांबद्दल बोलताना, विशेषतः मैत्रीबद्दल, राजीव नंदकर एक भन्नाट उपमा देतात. आता प्रश्न पडला असेल, मित्र आणि प्रेशर कुकरची शिट्टी यांचा काय संबंध?
तर ते असं आहे, जसं शिट्टी कुकरमधली जास्तीची वाफ बाहेर काढून प्रेशर कमी करते ना, अगदी तसंच मित्र आपल्या डोक्यातल्या निगेटिव्ह विचारांची वाफ बाहेर काढायला मदत करतात. त्यामुळे आपला मानसिक दाब कमी होतो आणि इमोशनल बॅलन्स टिकून राहतो. म्हणूनच मित्र खूप आवश्यक आहेत.
नात्यांमध्ये बॅलन्स कसा ठेवावा यावरही नंदकर एक सुंदर सल्ला देतात. जर एकाच नात्याला आपण सगळं काही मानलं तर बाकीच्या नात्यांकडनं मिळणारा जो आधार आहे, जी शांतता आहे, ती आपण गमावून बसू शकतो. हे सुद्धा लाईफ मॅनेजमेंटच आहे, नाही का? ओके, आता येतोय तिसरा आणि खूप महत्वाचा भाग, संकटांवर मात कशी करायची. बघूया यावर काय उपाय आहेत.
अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकणारा हा विचार आहे. राजीव नंदकर यांच्या मते नकार किंवा अपयश हे शेवट नाही, तर एक नवी सुरुवात आहे. तिथूनच आपलं हेतुपूर्ण आयुष्य जगायची खरी लढाई सुरू होते.
आता प्रॉब्लेम्स कसे सोडवायचे यावर नंदकर एक एकदम सोपी पण जबरदस्त पद्धत सांगतात. विचार करा, एका धाग्याला खूप साऱ्या गाठी पडल्यात. आपण काय करतो? सगळ्या गाठी एकदमच सोडवायला बघतो का?
नाही, बरोबर? आपण एक एक करून गाठ सोडवण्यावर फोकस करतो. राजीव नंदकर म्हणतात, आयुष्यातल्या समस्यांचं पण अगदी तसंच आहे. सगळ्या समस्यांवर एकदम तुटून पडण्याऐवजी एका वेळी एकाच प्रॉब्लेमवर लक्ष केंद्रित करा. एक एक करून नियोजनपूर्वक त्यांना हाताळा. मग बघा सगळं कसं सोपं होतं आणि गोंधळी उडत नाही.
आणि आता आपण येऊया या विश्लेषणाच्या आणि शब्दतरंग या पुस्तकाच्या अगदी मूळ गाभ्याकडे. तो म्हणजे आनंदाचा खरा स्रोत काय आहे? इथे जरा बारकाईने बघा. आपल्या निगेटिव्ह भावनांची मुळं किती वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेली आहेत. द्वेष येतो विश्वासघातातून, तिरस्कार येतो अपमानातून, मत्सर येतो अपयशामुळे आणि दुःख येतं अपेक्षांमुळे. पण या सगळ्याच्या उलट राजीव नंदकर यांनी सांगितलेला आनंदाचा स्रोत किती साधा आणि सरळ आहे पहा. यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. नंदकर यांच्या मते खरा टिकणारा आनंद हा फक्त एकाच गोष्टीतून मिळतो आणि ती म्हणजे इतरांना मदत करणे आणि सहकार्य करणे. एका अर्थपूर्ण, हेतुपूर्ण जीवनाचा हाच तर खरा मार्ग आहे.
आता आपण समारोपाकडे येतोय. जाता जाता आयुष्याचा अर्थ सांगणारी राजीव नंदकर यांची ही सुंदर व्याख्या ऐका. आयुष्य म्हणजे केवळ जगणं नाही, तर स्वतः कष्ट करून, स्वतःला घडवून आणि मग त्या प्रकाशाने इतरांच्या आयुष्यात प्रकाश देणं, हेच खरं आयुष्य आहे.
आणि शेवटी राजीव नंदकर आपल्याला एक आवाहन करतात. ते सांगतात की आयुष्य निष्काळजीपणे किंवा योगायोगाने जगू नका, तर ते पूर्णपणे योजनाबद्ध आणि आपल्या निवडीने जगा. लाईफ बाय चान्स नाही, तर लाईफ बाय चॉईस जगा. जीवन व्यवस्थापनाचा यापेक्षा सोपा अर्थ असूच शकत नाही. तर मग राजीव नंदकर यांच्या या सगळ्या विचारांनंतर एक प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा की या ज्ञानाचा वापर करून आपण इतरांच्या आयुष्यात प्रकाश कसा आणणार आहोत, यावर नक्की विचार करा.